नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची फी आता पूर्णपणे माफ केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ही जी तुम्ही परीक्षा दिलेली असेल दहावी किंवा बारावीची, याची फी तुम्हाला तो परत तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, असे का होणार आहे? तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी दुष्काळ पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकूण 40 तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना मित्रांनो ही फी परत मिळणार आहे. तर मित्रांनो, हे तालुके कोणते आहेत, तुम्ही ही फी कशाप्रकारे माघारी घेऊ शकता, याबाबतची सविस्तर माहिती आपण आपल्या या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण आपला GR पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहेत Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary एज्युकेशनच्या final plot इथे मित्रांनो ॲड्रेस दिला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आलेलो आहोत. या ठिकाणी मित्रांनो इथे पाहू शकता, विषयमध्ये 2023-24मधील राज्यातील दुष्काळ दृश्य भागातील विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती करण्यासाठी ऑनलाईनद्वारे माहिती सादर करण्यासाठी मित्रांनो इथे देण्याबाबत इथे तुम्हाला हा GR दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, निर्णयानुसार टंचाईग्रस्त दुष्काळग्रस्त भागातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांची संपूर्ण परीक्षा फी दुष्काळग्रस्त 40 तालुके या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मित्रांनो ही फी तुम्हाला परत मिळणार आहे. ही फी कोणत्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे? तर मित्रांनो, 40 तालुक्यांमध्ये जर आपले नाव असेल तालुक्यात त्या, तर मित्रांनो ते ठिकाणच्या विद्यार्थ्यांना ही फी पुन्हा वापस मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला GR देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा देण्यात आलेले आहे. या ठिकाणी एवढ्या जिल्ह्यातील मित्रांनो नागरिकांना मिळणार आहे. इथे पाहू शकता, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड हे मित्रांनो जिल्हे देण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असणारे तालुके देणार आहेत, जसे की नंदुरबार, चाळीसगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, मालेगाव, सिन्नर, येवला, पुरंदर, सासवड, बारामती, वडवणी, धारूर, अंबेजोगाई, रेणापूर, वाशी, धाराशिव, लोहारा, बार्शी, माळशिरस, सांगोला. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक ठिकाणी एकूण 40 तालुके मित्रांनो देण्यात आलेले आहेत. इकडे देखील पाहू शकता, सिंदखेडा, बुलढाणा, लोणार, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, करमाळा, माढा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज अशा प्रकारे मित्रांनो एकूण 40 तालुक्यांना ही फी वापस मिळणार आहे. मित्रांनो, ही फी वापस तुम्हाला जर घ्यायची असेल माघारी, तर मित्रांनो तुम्ही तुमच्या शाळा, कॉलेजेस, कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी जाऊन आपली जी काही पासबुक असेल ते पासबुक तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचे आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर स्वतःचे खाते नसेल तर तुम्ही तुमच्या पॅरेंट्सचे देखील खाते त्या ठिकाणी जमा करू शकता. म्हणजे तुम्हाला मित्रांनो ही फी लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु त्या मित्रांनो, यादीत जर तुम्हाला तुमचे नाव तपासायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे व तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहिती दिली आहे, सन 2023-24मध्ये राज्यातील जाहीर झालेले दुष्काळग्रस्त 40 तालुके व त्या व्यतिरिक्त 2021 महसूल विभागातील इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांची फी पूर्णपणे माफ केली जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो नाव खातेधारकांचे आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागणार आहे. तर इथे मित्रांनो इंडेक्स नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इंडेक्स नंबर टाकू शकता किंवा मित्रांनो तुमच्याकडे जर सीट नंबर असेल तर तुम्ही हा जो पासवर्ड मित्रांनो तुम्हाला नाव दिसतंय त्या पासवर्ड नावावरती तुम्ही क्लिक करून तुमचा जो काही सीट नंबर आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे व या ठिकाणी वर्ष तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे परीक्षेचे, जसे की 2023-24 व लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन जर सक्सेसफुल झालं त्या ठिकाणी तुमचे नाव शो होईल. मित्रांनो, तुमचे जर नाव शो झाले तर तुम्ही असे समजून जायचे आहे की आपली फी देखील माफ होणार आहे. यासाठी मित्रांनो तुमच्या कनिष्ठ महाविद्यालय असतील, कॉलेज शाळेमध्ये मित्रांनो जाऊन तुम्ही ही फी माघारी मागण्यासाठी तुम्ही आपले आधार कार्ड व बँकेचे पासबुक त्या ठिकाणी जमा करायचे आहे, जेणेकरून लवकरात लवकर ही फी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.